नमस्कार, मी श्रद्धा मेहेर. प्रहार जनशक्ती नवरात्र उत्सव 2025 येथे झालेल्या नवरात्री उत्सवात लकी ड्रॉ विनर तिसरं प्राईज आम्हाला मिळाले होते. ते पारितोषिक 10 वाजता जाहीर झाले होते.
थर्ड प्राइज विजेता आहेत अश्विनी चंद्रकांत जाधव.
आम्ही तिथे नसल्याकारणाने त्यांनी आमची 11 वाजेपर्यंत वाट बघितली, पण आम्ही नसल्याकारणाने त्यांनी आमचे बक्षीस नंतर दुसऱ्या ह्यांना जाहीर केले. तरीही त्यांनी आम्हाला काही दिवसांनी स्वतःहून समोरून फोन करून आम्हाला ते पारितोषिक तिसऱ्या ह्याचं पारितोषिक आम्हाला पुन्हा आम्हाला मिळवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले व आम्हाला समोरून त्यांनी फोन करून बोलावून घेतले ऑफिसला आणि सांगितले, तुम्ही जे कोणत्या कारणास्तव तुम्ही येऊ शकले नाही. त्यांनी आमची समस्या समजून घेतली व आम्हाला त्यांनी आज इथे पुन्हा पारितोषिक घेण्यासाठी बोलवले आहे. प्रहार जनशक्ती व अध्यक्ष हितेश जाधव यांचे मनापासून आभार. आम्ही फक्त त्यांच्याबद्दल ऐकलं होतं, पण आज आम्ही प्रत्यक्षात त्यांचे हे बघितलं सुद्धा आहे. त्यांनी आमच्यासाठी जे प्रयत्न आज केले आहे त्याच्यापासून त्यांच्या मनापासून आभार. व त्यांनी आमचे म्हणजे जेव्हाही मी त्यांना त्यांनी आम्हाला समोरून फोन केले आहे त्याच्याबद्दल खूपच त्यांच्या मनापासून आभार आहेत. आणि तुमचे काही समस्या असतील तर खरोखरच या प्रहार जनशक्तीमध्ये येऊन तुमचे समस्या जे काही असतील ते दूर होतील. तुम्ही इथे येऊन तुमचे समस्यांचे सगळे निवारण करू शकतात. हितेश जाधव यांचे मनापासून आभार.